हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
निवडणूक जाहीर झाली, निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ देखील फुटला आणि प्रचार देखील जोरामध्ये सुरू आहे. परंतु या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने लोकांचं मत, जे लोकमत आहे किंवा त्यांचं जे मत आहे ते अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असते. आता आपल्यासोबत एक दादा आहेत, आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार, मला सांगा तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं काय काय झालेले आहेत आणि कोणाच्या माध्यमातून झालेले आहेत?
आमच्या ह्या प्रभागामध्ये काळूबाई नगर असा सात नंबर वार्ड आहे आमचा. तर ह्या प्रभागामध्ये रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून अशोकराव जाधव, शमशेर सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून अ, रस्त्याची, गटराची, भुयारी गटराची, तसेच अ, ज्या अ, म्हणजे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सोयी सुविधा ते त्यांच्या माध्यमातूनच अ, झालेली आहे.
हम्म. बाकीच्या कोणत्या सोयी सुविधा?
स- बाकीच्या म्हणजे बुवा काही नाही, आता लाईटच्या असतील किंवा गटराच्या असतील, म्हणजे ह्या गो- सोयीसुविधा इथं झालेल्या आहेत.
अं, तुमच्या ज्या प्रभागामध्ये जे उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहिलेले आहेत त्यापैकी नगरसेवक म्हणून कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
हां, आमच्या प्रभागामध्ये जे उभा राहिलेले आहेत नगरसेवक ते अशोकराव जाधव आणि अ, भोसले हे निवडून यावेत असं आम्हाला वाटते.
अं, तुम्हाला वाटतं की ते निवडून यावेत, मग त्यांचा जनसंपर्क कसा आहे किंवा समाजकारण त्यांचं कसं आहे?
अ, अशोकराव जाधव हे जे आहेत नगरसेवक, त्यांचा जनसंपर्क म्हणजे आता मी सांगण्यापेक्षा बाकीच्या वार्ड म्हणजे पहिले जे वार्डमध्ये ते होते तर तिथले लोकच तुम्हाला सांगतील की त्यांचं नेमकं कार्य काय आहे किंवा त्यांनी काय काम केलं आहे ते. आणि भोसले हे पण इथले आपले जवळजवळ नेत्यांच्याबरोबर अ, मागचे तीस पस्तीस वर्ष आहेत, त्यांचं पण कार्य चांगलं आहे लोकांचं.
अं, नगराध्यक्षपदासाठी दोन तुल्यबळ उ- उमेदवार आहेत. आपण सगळेजण जाणतो की श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर. तुम्हाला काय वाटतं की phaltanचा नगराध्यक्ष कोण व्हावं,
मला वाटतं शमशेर बहादूर नाईक निंबाळकर हे नगराध्यक्ष होत.
अं, का व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
ते पाठीमागच्या वेळेस ह्याच वार्डमध्ये होते आणि ह्या वार्डमधनं निवडून आल्यानंतर हे आता जो रस्ता दिसतोय तुम्हाला कॉन्क्रीटचा, हा रस्ता बरेच वर्ष म्हणजे जवळजवळ मागचे पंधरा वीस वर्ष झालाच नव्हता. त्याला बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच म्हणजे हे झाल्या. त्यानंतर ना आत्ता जो रस्ता झाला आहे ते तुम्ही नाकारूच शकत नाही. आणि हाच नाही तर मलठणमधले काळूबाईनगरमधले जेवढे रस्ते आहेत, अंतर्गत जे रोड आहेत, तर ते सगळे रोड दादांनीच, दादांच्या माध्यमातनं, ह्यांच्या अशोकराव जाधवांच्या माध्यमातनं किंवा रणजित दादांच्या माध्यमातनं झालेले आहेत.
अं, तुम्ही मतदार म्हणून अ, जर नगरसेवक म्हणून तुम्ही माननीय अशोकराव जाधव यांचं नाव घेतलं आणि नगराध्यक्ष म्हणून शमशेर नाईक निंबाळकर हे दोघे जण जर त्या पदावरती आले तर तुमच्या अपेक्षा ज्या त्यांच्याकडून आहेत त्या पूर्ण होतील का आणि काय काय अपेक्षा आहेत?
शंभर टक्के अपेक्षा पूर्ण होतील. आम्हाला जे आ, म्हणजे जे आश्वासनं देतील किंवा काय म्हणजे लोकांना, तर ते शंभर टक्के पूर्ण करण्याची धमक फक्त शमशेरदादा आणि अशोकराव जाधव आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांचा उल्लेख तुम्ही केला, ते म्हणाले होते की phaltanला बारामतीसारखं बनवायचे. तुम्हाला वाटतंय का की phaltan बारामतीसारखं व्हावं आणि तसा बदल होईल म्हणून?
आता मी सांगण्यापेक्षा आता तुम्ही फिरलेला आहात, तर दादांच्या माध्यमातून जे phaltan तालुक्यातला जो बदल झालेला आहे ते तुम्हीच बघितला आहे डोळ्याने. मी सांगण्यापेक्षा जनतेला कळतंय की काय होणार आहे किंवा काय नाही ते. त्यामुळं माझ्यापेक्षा मी सांगण्यापेक्षा लोकांनीच अगोदर त्यांना कौल दिलेला आहे की बाबा तुम्ही काम करताय, चांगलं करताय. आता जे आपल्याकडे आर टी ओ ऑफिस म्हणा किंवा पोलीस स्टेशन नवीन झालेले आहेत, त्या माध्यमातून लोकांच्या बराचसा डोक्यात म्हणजे फरक पडलेला आहे की बाबा हा माणूस आपल्यासाठी काहीतरी करू शकतो ना. आम्ही तर शंभर टक्के सांगतो की हेच काम करू शकतात म्हणून.
दादा, मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत का?
आहे झाली ती.
काय काय झालेत विकास कामं?
हो, रस्ते झाले आहेत, गटरी झाली.
पूर्वी असं होतं का?
नव्हतं नव्हतं नाही, अहो, रस्ताच नव्हता आम्हाला काय बिलकुल.
काय अडचणी होत्या पूर्वी तुम्हाला?
हा रस्ता झाला चांगला सिमेंट कॉन्क्रीट हा झाला सगळं. त्यांनी रस्ते केले अशोकराव जाधवनं.
अजून तुम्हाला काय वाटतं की काय काय सुधारणा झाल्या पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये?
आता अजून काय, आता नवीन काय निघतील ती हव्यात योजना.
तुम्हाला काय वाटतं नगरसेवक म्हणून कोण तुमच्या प्रभागामधून निवडून येऊ शकते
आमच्या अशोकरावचा आम्हाला अंदाज वाटतो मी तसं.
बरं, आणि नगराध्यक्षपद कुणाला मिळू शकते?
शमशेर नाईक निंबाळकर
त्यांचं काम करण्याची पद्धत कशी आहे?
चांगले की त्यांचं येतात आपल्या काय नाही चांगलं.
लोकांशी मिळून मिसळून किंवा लोकांच्या समस्या ते सोडवतात का?
हो हो हो, सगळं सगळं येतात.
कोणत्या कोणत्या समस्या लोकांच्या सोडव?
काय अडचण असेल ती येतात, असं येतं.
तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेले आहेत का आणि काय काय झालेले आहेत?
आमच्या प्रभागामध्ये कामं झालेली आहेत. रोड वगैरे सिमेंटचे झाले आहेत. पहिले बरेच दिवस आम्ही अ, चिखलातून वगैरे दिवस काढले, पण या येणाऱ्या काळात सिमेंट रोड, सुंदर असा सिमेंट रोड वगैरे झालेला आहे आणि भाजपच्या या कारकिर्दीत चांगली कामं होत आहेत.
तुम्हाला एक मतदार म्हणून अजून तुम्हाला काय वाटतंय की अजून काय काय कामं झाली पाहिजे तुमच्या प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये म्हणाय गेलं तर अख्ख्या phaltanमध्येच म सर्व कामं झाली पाहिजेत, रोड वगैरे चांगले झाले पाहिजेत. अजून अ, लोकांच्या सगळ्या समस्या दूर अ, व्हाव्यात आणि एक बारामतीसारखा विकास आपल्या phaltanचा बी व्हावा.
लोकांच्या समस्या तुम्हाला वाटतंय का की बारामतीसारखा विकास phaltanचा होईल?
होईलच नक्कीच.
मला सांगा की या निवडणुकीमध्ये phaltan नगरपालिका निवडणूक आता जी आहे त्याच्यामध्ये कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो?
आता बघायला गेलं तर देशाच्या लेवलला भाजप सर्वोत्तम काम चांगलं करत आहे, तर शंभर टक्के भाजप येऊ शकते निवडून शंभर टक्के.
नमस्कार.
तुमचा प्रभाग क्रमांक सात मध्ये तुम्ही आहात, तुम्ही मतदार आहात.
हो,
तुमच्या या प्रभागामध्ये विकास कामं कशा पद्धतीने झालेली आहेत,
रस्त्याची कामं झालेली आहेत, परत लाईटिंगचे आहे, अं, सगळे रस्त्याचे वगैरे कामं झालेले आहेत, सगळे कामं झालेले आहेत, ठीक सगळे कामं आहेत.
ते कुणाच्या माध्यमातून झालेले आहेत?
अं, शमशेरदादा, अशोक काका यांच्या माध्यम झालेले आहेत आणि रणजितदादा यांच्या माध्यम झालेले आहेत.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजे?
आता सगळीच कामं आहेत तशी, पण आता थोडीशी फार ज- हे गटरीची तर बंदिस्त गटर झालेले आहेत, पण ते जरा झाडण्याचे जरा झाडायला बायका व्यवस्थित येत नाहीत. त्या एक दोन बायका आल्या मग व्यवस्थित जरा होऊन झाले व्यवस्थित.
आणि या प्रभागामधून जे उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तुम्हाला काय वाटतं, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार या तुमच्या प्रभागामधून नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकतो?
अ- अशोक काका निवडून येऊ शकतात आणि क- नगराध्यक्षात शमशेरदादा फिक्स आहेत.
का बरं तुम्हाला काय वाटतं ते निवडून येऊ शकतील?
नाही, ते कामं आहेत, रस्त्याची कामं आहेत बघा ना, रस्त्याचे सिमेंटचे रस्ते चालले आहेत, बंदिस्त गटर झालेले आहेत, लाईटिंग सगळं व्यवस्थित आहे, सगळं तिथलं केलेलं आहे.
याच्या अगोदरचे जे लोकप्रतिनिधी होती होते त्यांच्या कामाविषयी तुमचं मत काय आहे?
हा, त्यांच्यापेक्षा आता ह्यांनी कामं फास्ट केलेले आहेत. त्यांची कामं व्यवस्थित का सांगितलं तर काम होत नव्हती. आता अशोक काका परत शमशेरदादा यांना सांगितलं पण लगेच काम करतात.
phaltanचा विकास ज्या गतीने व्हायला पाहिजे होता तशा गतीने होतोय का किंवा झाला आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, गावात बघतो जिकडे तिकडे ख खड्डेच खड्डे आहेत. पण इकडे आता हे झालेले आहेत, इकडे सिमेंटचे रस्ते आहेत, मल्ट मग सगळे सिमेंटचे रस्ते आहेत. गावात सगळीकडे जिकडे तिकडे खड्डेच खड्डे आहेत, त्यामुळं मा मान मानक्याचा त्रास होतोय, परत लय त्रास होतोय गावात फिरायचं म्हणलं तर.
ओके, म्हणजे यावेळेस तुम्हाला असं वाटतंय का की परिवर्तन होईल
हो, वाटतंय वाटतं शंभर टक्के होईल.
आणि परिवर्तनाची गरज आहे का आणि का गरज आहे?
कामं जर करायची असली तर कंपनीला कंपनी वगैरे phaltanला आणायची असली तर आपल्याला परिवर्तनाची गरज आहे.
नमस्कार.
मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेले आहेत का?
एक नंबर झाले.
काय काय विकास कामं झालेले आहेत?
आता तुम्ही ज्या रस्त्यावर आहे तिथं बघा ना, कॉन्क्रिटीकरण एवढ्या वर्षात कधीच झालं नव्हतं.
याच्या अगोदरची या प्रभागाची परिस्थिती कशी होती
एकदम खराब, एकदम खराब होती.
आणि ही जी विकास कामं झालेली ती कोणाच्या माध्यमातून झाली आहेत असं तुम्हाला वाटतं?
अशोकराव दादा आणि शमशेर दादा,
आता या प्रभागामधून जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभा आहेत त्यांच्यापैकी कोण नगरसेवक होईल असं तुम्हाला वाटतं?
अशोकराव दादा.
का बरं? त्यांची त्यांचा जनसंपर्क कसा आहे किंवा काम करण्याची पद्धत कशी आहे?
काम करण्याचे म्हणजे विषय तुम्ही आता बघताय तीच. अं, भाजपमधनं युतीच्या सरकारातनं बघितलं तुम्ही किती काम झालंय. ऑल phaltanमधनं मेन मेन हायवे, अजून आपलं काय म्हणतो आर टी ऑफिस, रेल्वे आली, रस्ते चांगलं चालल्यात. एक नंबरमध्ये आत्ता सुपर हायवे चाललाय.
मतदार म्हणून अजून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये काय काय सुधारणा झाल्या पाहिजे?
सुधारणा आता काय राहिलंय फक्त लाईटी, बाकी काहीच नाही. आणि इथं एक टाकी सँक्शन झाली, ते का झालं की कामच होतं.
नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजा नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर. तुम्हाला काय वाटतंय की कोण नगराध्यक्ष होईल?
शमशेर दादा, शमशेर दादा
का बरं शमशेर दादा का होतील नगराध्यक्ष?
नेतृत्व.
नेतृत्व. दादा नमस्ते, मला सांगा की हा प्रभाग क्रमांक सात आहे, या प्रभाग क्रमांक सात मध्ये विकास कशा प्रकारे आणि तो कोणाच्या माध्यमातून झालेला आहे?
नमस्कार. अ, भाजपाच्या माध्यमातून इथं झालेलाच आहे पहिला. आणि आता रोड पण चांगले आहेत, बघताय तुम्ही. आता इतके वर्ष नव्हते पण आता चांगले झालेले आहे. याच्या पुढेही चांगलं आणखी लहान मुलांसाठी किंवा वृद्ध माणसाला कुठं बसावं म्हणलं तर त्या ठिकाणी एखादी जागा प्लेस वगैरे किंवा मुलांना खेळण्यासाठी यासाठी पण जरा केलं पाहिजे. पण करतीलच हे. एवढं हे सगळं झालं आहे म्हणल्यावर करतीलच. आणि
मतदार म्हणून अजून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
असं आता सुधारणा आता चालू काय एकदा केल्यानंतर पाठीमागं काय होतं आहे आणि कधी नाही म्हणत नाहीत इथले. सगळेच कामं थोडं एका दोन दिवस लेट पण होतं आहे, सगळं व्यवस्थितपणाने झालेलं आहे.
तुमच्या या प्रभागामधून नगरसेवक पदाचा दावेदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
इथून आता आमचे जाधव यांनी पुष्कळ काम, प्रत्येक कुठलंही काम थोडं जरी घेऊन गेलं तरी ते एकदम गेरीनं त्याच्या मागे लागून ते सगळं करून घेतात. तर त्यांना हे उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणारच आहोत.
आता phaltanचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, आता हा हे झाले तुमचे प्रश्न प्रभागामधले, पण phaltanच्या बद्दल मी प्रश्न विचारतो तुम्हाला की phaltanमध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तशा पद्धतीने झालाय का किंवा हां
हो हो, झाला नाहीच आहे आता. एवढे पस्तीस वर्ष काय आता बघतोय आपण, एकच सत्ता म्हणलं की नाही बरोबर होईल होईल, पण आता तर ह्या ह्याच्यात तर पंचवार्षिकमध्ये कुठलंच काही नाही झालं.
बरं. मग निवडणूक ह्या वेळेसची जी आहे ती एकतर्फी होईल का परिवर्तन पाहिजे का काटेकी टक्कर होईल, काय वाटतं?
हां, प परिवर्तन तर पाहिजेच, कारण इथलं क करायला पण या आले पण नाही, ते तर बघायला सुद्धा आले नाही ते. ते काय बोलावं मग आपण म्हणावं तर आमच्यातर्फे जे न सांगता न काही हातात तरी पण करतायत म्हणजे आम्ही मागायला कोणाच्या जाणार, त्यांच्या जाणार.
phaltan नगरपालिकेचं नगराध्यक्षपद कुणाला मिळू शकते असं तुम्हाला वाटतं?
आता इतके दिवस काढले, आता काहीतरी चेंज असावा. आमचे शमशेर आहेत, त्यांना मिळालंच पाहिजे, नाही होणारच तिथे.
दादा मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत का?
शंभर टक्के झालेले आहेत.
काय काय विकास कामं झालेली
रोडची कामं झाले, सिमेंटचे रोड झालेत. पहिलं पावसात आम्हाला जाता येत नव्हतं, चिखलात गाड्या घसरायच्या. आता रोडची कामं झालेत, सिमेंटचे रोड झालेत, चांगले झाले.
आहेत? एक मतदार म्हणून तुमच्या अजून काय अपेक्षा आहेत की तुमच्या या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
सुधारणा म्हणजे आमच्या गटराची कामं एक झाली पाहिजेत. जे गटरातलं पाणी वाहत नाही आत्ता, ते झालं पाहिजेत.
तुम्हाला कोणत्या अडीअडचणीचा सामना करावा लागतोय का आणि त्या अडीअडचणी तुम्ही तुमच्या जो प्रतिनिधी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवू इच्छिता का?
पाण्याचा एक प्रॉब्लेम असतो आहे, पाणी जरा खराब येतं, बाकी काय नाही काय असं.
आणि या प्रभागामधून नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभा आहेत त्यांच्यापैकी तुम्हाला काय वाटते की कोण उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकतो?
आम्हाला तर आता अशोक काका आहेत आमच्या जवळच आहे, त्याच्यामुळे आम्ही हाक मारली ती शंभर टक्के येतील.
त्यांनी तुम्हाला तुमच्याशी संपर्क कसा आहे किंवा तुम्हाला मदत कशा प्रकारे केलेली आहे किंवा प्रभागामध्ये त्यांचा जनसंपर्क कशा पद्धतीने?
भरपूर आहे त्यांचा, बरेचसे कार्यक्रम पण ते घेतात इथं.
सण असतात त्यावेळेस ते स्वतःहून पुढाकार घेऊन कामं भरपूर करतात ते.
हं. आणि phaltan नगरपालिका नगराध्यक्षपद हे आता तुम्हाला माहिती आहे की दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष म्हणजे जनतेच्या मनातील नगराध्यक्ष अं, कोण असेल?
आमच्या मनात तर समशेरदादाच आहेत, कारण त्यांनी बरेचसे म्हणजे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे तिथं आणि अनुभव आहेच आहे त्यांना भरपूर, त्यामुळे ते शंभर टक्के कामं करतील त्यांच्या
म्हणजे ते जर नगराध्यक्ष पदावरती असतील तर निश्चित तुमच्या समस्या सुटतील का?
शंभर टक्के होते.
अ, याच्या अगोदरचा तुमचा अनुभव कसा होता की अ, याच्या अगोदरचे समजा नगराध्यक्ष होते, मग त्यांच्या कामाविषयी आणि समजा आता शमशेर नाईक निंबाळकर यांच्या कामाविषयी तुम्हाला काय वाटतं?
पाठीमागं आमच्या प्रभागात शमशेरदादाच होते नगरसेवक.
हां, त्यामुळे त्यांना कामाची जाण आहे असं तुम्हाला वाटतंय.
शंभर.
अ, नमस्कार, आपण आता प्रभाग क्रमांक सात मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक सात मधील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. अ, दादा नमस्ते. मला सांगा, अ, तुमच्या प्रभागामध्ये विकास कामं झालेली आहेत का आणि ती कशा प्रकारे झालेली आहेत?
नमस्ते.
हो, भरपूर झालेले आहेत. रस्ते झालेत, ब्लॉक्स झालेत, जिथे गल्ली बोळा आहेत तिथे कॉन्क्रिटीकरण करून ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. ते सगळं रणजित दादांच्या आणि शमशेर दादांच्या मार्फतच झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना साथ देतो आणि मलठण हे दादांचंच आहे पहिल्यापासूनच. मलठण कुठंही दादांना सोडून गेलेलं नाही आहे आणि भरपूर प्रकारे आम्ही दादांना सपोर्ट करतो. सगळ्या गोष्टीतून आम्हाला तिथून ते ते पण मदत करतात.
अ, तुमच्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी कोण उमेदवार उभा आहेत?
नगरसेवक पदासाठी सौ स्वाती राजेंद्र भोसले आणि अशोकराव जाधव.
अ, तुम्हाला काय वाटतं की कोण कोणते उमेदवार निवडून येतील नगरसेवक म्हणून?
दोन्ही दोन्ही उमेदवार निवडून येणार आहेत बा भाजप पक्षाचे.
अ, त्यांचा जनसंपर्क कशा पद्धतीने आहे?
जनसंपर्क अतिशय चांगला आहे. कोणत्याही वेळी वगैरे ते आम्हाला वेळ देतात. त्यांचं सामाजिक कार्य पण चांगलं आहे. लोकांच्यात मिळून मिसळून राहतात ते. त्याच्यामुळे ते आम्हाला त्यांची काहीच अडचण नाही आणि आम्हाला तेच हवे.
अ, मला सांगा दादा, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत?
प्रभागामध्ये सुधारणा भरपूर व्हायला पाहिजेत. ते रणजितदादा आणि शमशेर दादा ह्यांचे ह्यांनी ते सगळं नियोजन केलेलं आहे आणि ते करणारच. का तर अख्ख्या मलठणमध्ये आणि phaltanमध्ये सुद्धा जे त्यांनी जो वसा घेतलेला आहे कामाचा तो जबरदस्त आहे आणि त्यांची खूप मोठी स्वप्न आहेत. जे त्यांचा जो हा मलठणचा ब पहिल्यापासूनचा हा बालेकिल्ला आहे हा, आणि त्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची खूप धडपड आणि एवढी धडपड आणि एवढी विकास तर राहू द्याच राहू द्या, पण माणसांच्याबद्दल सुद्धा त्यांचं एवढी तळमळ आहे की ती काही विचारूच नका.
आता मला सांगा की phaltanच्या राजकारणामध्ये दोन गट अतिशय तुल्यबळ आहेत, एक म्हणजे राजे गट आणि दुसरा खासदार गट.
हो हो खासदार
तुम्ही एक नागरिक म्हणून, मतदार म्हणून तुम्ही कोणाच्या कामावरती किंवा जनसंपर्कावरती तुम्ही समाधानी आहात?
जे ह्या दोघांपैकी ज्यांनी कामं केलेली आहेत ते आहेत रणजितदादा, जे आत्तासुद्धा खासदार नसतानासुद्धा त्यांनी एवढं जे कामं जे रस्ते आहेत जे आमच्या मलठणला पहिल्यापासून रस्ते हा सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम ह्यांनी बऱ्याच वेळा रस्ते करण्याचा प्रयत्न केला, पण राजे गटाच्या काही पुढाऱ्यांनी तो प्रस्ताव बऱ्याच वेळा हा तिथे जो जिथे स्थ स्थगित करून ठेवले प्रस्ताव काय ते, त्यासाठी त्यांनी बऱ्याच प्रयत्नातून प पुन्हा एकदा काय रणजितदादांनी हे ते रस्ते, पाणी, पाण्याची टाकी की जेणेकरून म मलठणकरांना phaltanकरांना व्यवस्थित पाणी पुरवठा होईल, हे होईल ते होईल.
स्थगित करून ठेवला.
आणि एक लक्षात ठेवा, पक्ष हा कामच करतो आणि त्या पक्षाची जी काम पावती आहे ती संपूर्ण आहे. जे खासदार साहेब रणजितदादांची रेल्वेचं आहे, एस टी महामंडळाचं जे त्यांनी आता जे काही नियोजन केलेलं ते आहे, हे मलठणमधील phaltanमधील जे रस्ते आहेत काय आहेत ते सगळं जे बघण्यासारखं आहे ते विचारूच नका.
आता नगराध्यक्षपदासाठी दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक म्हणजे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि शमशेर नाईक निंबाळकर.
हो हो
तुम्हाला काय वाटते की नगराध्यक्षपद कुणाला मिळू शकते?
नगराध्यक्षपद हे शमशेरदादांनाच मिळू शकतं. जो उमेदवार म्हणजे आत्ता जे नगराध्यक्षपदासाठी जे दोन आहेत काय, एक अनिकेत राजे आणि एक शमशेरसिंह नाईक निंबाळकर, काय की जे अनिकेत राजे जे उमेदवारीचा फॉर्म भरताना जे म्हणतात की मी राजा आहे, मग हे बाकीचे काय गुलाम आहेत का? म्हणजे ह्याचा अर्थ काय, हा हा सगळा मतदार राजा आहे, मत मतदार हा राजा आहे.
शमशेर दादाने हे
हां, काय म्हणता?
शमशेर दादा हे पहिल्यापासून लहान मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत त्यांना नावं नावं सगळे माहीत आहेत. तसं अनिकेत राजेंना कुठली गल्ली पण माहीत नाहीये, कोणते लहान मुलं किंवा कोण त्यांच्याबरोबर असतात, कोणती जनसंपर्क कोणत्याच प्रकारचा नाहीये. त्यांचं इलेक्शन झालं की ते ल- जाऊन बसतात पुणेला, इथं काय त्यांचा संपर्क येत नाही. इथं आहेत ते शमशेर दादाच आहेत. शमशेर दादा हे लहानपणा म्हणजे लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांना ओळखतात नावानिशी.
ओके, धन्यवाद दादा की चाणक्य न्यूजच्या माध्यमातून तुम्ही तुमची प्रतिक्रिया व्यक्त केली. अजून देखील आपण काही मतदारांपर्यंत पोहोचणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. निवडणूक कोणतीही असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतात ते मतदार. आपण अशाच काही मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. ताई नमस्ते, मला सांगा तुमच्या प्रभागामध्ये उमेदवार या नगरसेवक पदासाठी कोण कोण उमेदवार उभा आहेत आणि तुम्हाला काय वाटते की कोणता उमेदवार निवडून येऊ शकतोय? असं
वॉर्ड नंबर सातमधून समशेरदादा नाईक निंबाळकर हे नगराध्यक्षपदासाठी आहेत आणि स्वाती राजेंद्र भोसले ह्या नगरसेवक आणि दुसरे ब मधून अशोकराव जाधव हे आहेत.
उमेदवार आहेत.
अ, तुम्हाला काय वाटतं की कोण अ, उमेदवार निवडून येऊ शकतो आणि काय येऊ शकतो?
आता हा प्रश्न इथं तर विचारून अ, तुम्ही म्हणजे हेच केलं आहे, इथं तर हे दोघंही निवडून येणार आणि लीडनी येणार.
किंवा त्यांचा जनसंपर्क कशा पद्धतीने आहे किंवा त्यांची कामाची पद्धत काय आहे सांगू शकाल?
हां, त्यांची कामाची स अ, हे म्हणजे आता हे अ, र- समशेरदादा नाईक निंबाळकर आणि रणजितदादा नाईक निंबाळकर ह्यांनी पूर्वीपासून लहानपणापासून गल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत केलेला विकास हा सगळ्या जनतेच्या समोरच आहे. त्यामुळं त्यांचाच जय होणार आहे, विजय होणार आहे आणि हे दोन उमेदवार लीडने येणार आहेत आणि नगर अध्यक्ष हे समशेरदादा नाईक निंबाळकर हेच होणार आहेत.
अ, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटते की तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय सुधारणा झाल्या पाहिजेत किंवा काय विकास झाला पाहिजे अजून?
स तसा विकास सगळा झालेलाच आहे. आधीच रस्ते रस्त्याचे कामं केलेत त्यांनी, पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. अजून काही लोकांचे प्र पाण्याचे प्रश्न असतील ते पण अजून ते सोडवणार आहेत. पण स सगळ्यांनी म्हणजे त्यांना विजयी करणारच आहेत सगळे. पण विजय झाल्यानंतर अजून सगळे सगळ्यांसोबत ते सगळ्यांचे प्रश्न सोडवून मार्गी लावणार आहेत.
अ, तुम्हाला काय वाटतं ताई की या प्रभागामध्ये अजून काय काय झालं पाहिजे किंवा अ, जो उमेदवार या निवडणुकीसाठी उभा आहे तुमच्या प्रभागामधून ते तुमच्या समस्या सोडवतील का?
हो, नक्की सोडवतील म्हणून तर आम्ही त्यांना त्यांच्या पाठीशी आहे ना.
अ, तुम्हाला काय वाटतंय?
हो, नक्की सोडवतील.
अ, नगराध्यक्ष पदासाठी हां बोला.
आणि आहे म्हणजे आता जे उमेद उमेदवार उभे आहेत ना, ते कोणी कोणी पण म्हणजे फोन करू दे त्यांना, ते रात्री अवेळी कधी पण जातात. फोन कॉल एक एक दोन वाजता रात्रीचे येऊ दे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतातच आणि त्यांची सगळी कामे करतातच ते.
अ, धन्यवाद, तुम्ही आमच्या अ, न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमची प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल धन्यवाद.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.